माणसांनी बलिदान देऊन रक्त सांडून ही मुंबई आपल्याला मिळवून दिली त्या रक्ताची शपथ घेऊन ही मुंबई आम्ही आमच्यापासून तोडू देणार नाही मुंबईचं महत्व खतम करू देणार नाही म्हणून जर आपण उभे राहिलो तरी मुंबई वाचेल आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत काय होणार कसलं नाही होणार का होणार की नाही होणार कळेल ना जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन पण ते होऊ नये ते होऊ नये मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठी बेठी घ्यायला लागले हॉटेलमध्ये मध्ये भेटतायत मालकांचे नोकर तुम्ही कारण जर का मुंबईवरती ताबा यांना मिळाला नाही आणि मुंबई परत शिवसेनेच्या ताब्यात आले आम्ही घेणारच आहोत आम्ही घेणारच आहोत मुंबई जर का पुन्हा मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार आदानीचं कसं होणार त्याच्यामुळे मराठी माणसाची शक्ती एकवटता कामा नये याच्यासाठी हे मालकाचे त्या शेटजीचे नोकर हेच मी म्हणेन आणि त्या नोकरांचे नोकर जे आज नालायकपणाने वर्धापन दिन सादर करतात ते शेटजींच्या नोकऱ्याचे नोकर आहेत